नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेले सोळाशे क्विंटल. जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जाता एच फोर मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी आवक आलेली एक हजार चाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल.